बघा 3.5 मधलं पहिला प्रश्न काय आहे? 3.5 मधला पहिला प्रश्न बंद झाला चालू. 3.5 मधला पहिला प्रश्न काय तर छेदिका, छेदिका कुठली? PS आणि स्पर्शिका PQ. आता मला सांगा, जर ह्या PQ आणि PS छेदिका आणि स्पर्शिका असेल तर स्पर्शिका छेदिका रेषाखंडाच्या प्रमेयानुसार काय होणार? स्पर्शिका छेदिका रेषाखंडाच्या बाह्य छेदनाच्या प्रमेयानुसार काय गुणधर्म होईल तयार? PS गुणिले किंवा सॉरी तुम्ही म्हणताय तसं PQ वर्ग बरोबर काय PS गुणिले RP, बरोबर का? बघा टोटल छेदिका आणि वर्तुळाच्या बाह्य भागातील छेदिका RP बरोबर PQ ची लांबी किती दिली?
12,
12, त्याचा वर्ग बरोबर PS ची लांबी काढायची, RP ची लांबी 8, 12चा वर्ग 144 बरोबर PS गुणिले 8.
8, 8,
हे 8 इकडे भागाकारात आहे, गुणाकारात इकडे आल्यावर भागाकार 144 भागिले 8 बरोबर PS. किती 8 144, 8 8 144 बरोबर PS.
8,
Total PS ची लांबी किती आली आपली? 18. मग आता दुसरी कुठली लांबी काढायची आपल्याला? RS. मग मला सांगा टोटल PS बरोबर कोणा दोघांची लांबी पाहिजे? PS बरोबर
SR,
SR अधिक RP. मग मला सांगा PS ची टोटल लांबी किती आली या?
18,
18 बरोबर SR अधिक RP ची लांबी किती?
8,
8. हे 8 इकडं बेरजे तिकडं आल्या वजा 18 वजा 8 बरोबर SR. 18 8 गेलं 10 बरोबर SR. लिहा. बघा 3.5 मधलं दुसरं गणित, त्याच्यामध्ये काय दिलंय? वर्तुळामध्ये दोन काय दिले आहेत? ह्या जीवा दिलेल्या आहेत अनुक्रमे. कोणत्या जीवा आहेत?
R,
RS आणि MN.
M,
जर या दोन जीवा अंतर्भागात छेदत असतील तर कुठलं प्रमेय वापरणार आपण?
जीवांचा आंतरछेदनाचे
दोन जीवांच्या आंतरछेदनाचे प्रमेयानुसार दोन जीवांच्या आंतरछेदनाच्या प्रमेयानुसार सांग पाहिजे. चल, काय होईल गुणधर्म?
M N M D
M D हा
गुणिले DN बरोबर RD DS DS.
हा बरोबर हा गुणिले DS. सांगा किमती पहिल्या गणिताच्या किती काय आहे? MD आहे का?
8.
हा 8 गुणिले DN दिलाय का? नाही, DN किंमत काढायची बरोबर. RD कुठे आहे?
15.
DS किती दिलाय?
4.
4. ठीक आहे, बरोबर. आता हे 8 इकडं गुणाकारात आहे, तिकडे गेल्यावर काय होईल? बरोबर DN, DN बरोबर 15 गुणिले 4 छेद 8.
8.
मग मला सांगा, 15 चौक 60 करत बसण्यापेक्षा डायरेक्ट काय करू? 4 एके 4, 4 दुने 8 बरोबर. हे 15 छेद 2 बरोबर कोण? DN. मग 15 छेद 2 न भागलं, 15 2 न भागलं, उत्तर किती येत आहे?
7.
7.5. 7.5 बरोबर DN. ठीक आहे. बघा प्रश्न दुसऱ्यातला दुसरा अंक काय, तर किंमत कशाची काढायची आपल्याला?
DS.
DS ची किंमत काढायची. मग DS बरोबर आपण काय मानू?
1.
X मानू. DS काय मानला? X मानला. टोटल RS काय दिला आपल्याला? RS ची बेरीज हा RD अधिक DS.
RD अधिक DS.
ठीक आहे. RS total RS चं माप किती दिलंय?
18.
18 बरोबर. RD किती आहे?
15.
माहित नाही बरोबर. अधिक DS किती मानलाय आपण? X. मग RD इथंच राहिला, X इकडे बेरजेल, तिकडे गेला काय होईल?
वजा.
वजा 18 वजा X बरोबर RD.
RD.
हे आलं RD चं माप. ठीक आहे. मग आता मला सांगा, दोन जीवांच्या आंतरछेदनाच्या प्रमेयानुसार काय होईल गुणोत्तर? हा MD गुणिले
DN
DN बरोबर हा गुणिले DS.
RD DS.
ठीक आहे. MD चं माप किती दिलंय?
9. 9.
गुणिले DN चं माप किती दिलंय?
8.
बरोबर. RD चं माप किती आलंय?
18.
गुणिले DS चं माप आपण किती मानलंय? X. ह्यांचा गुणाकार किती आला?
72.
72 बरोबर. आता ह्या X न आतमध्ये कंसाला गुणू बरोबर 18 X वजा
18 X. 18 X वर्ग.
X चा वर्ग
X वर्ग.
पुढं बोला लवकर. हे सगळं इकडे घेऊन येऊ, बरोबर चिन्हाच्या इकडं. मग काय होईल? ही एक्स वर्ग आहे वजा, तो काय होईल इकडे आल्यावर अधिक एक्स, एक्स वर्ग वजा 18 एक्स आणि इथलं अधिक 72 बरोबर 0. मग मला सांगा, हे झालं वर्ग समीकरण तयार. वर्ग समीकरणानुसार वरती किती येणार? 72. अवयव पद्धतीने सोडू. खाली वजा 18. मग अवयव काय होतील? 12 सक सक 72. वरती काय पाहिजे आपल्याला? अधिक. खाली काय पाहिजे? वजा. दोघाला चिन्ह वजा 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 अधिक, वजा वजा गुणिले अधिक, याला चिन्ह अधिक, याला गुणाकार चिन्ह मोठ्या संख्येचं वजा वजा अधिक, मोठ्या संख्येचं चिन्ह काय आलं? वजा. मग समीकरण सोडवा. एक्स वर्ग वजा 18 एक्स 18 एक्स अधिक 72. मग आता या 18ची फोड लिहू. काय?
एक्स वर्ग 12 एक्स वजा 6
एक्स वर्ग वजा हा वजा अधिक 72 बरोबर 0. आता काय करायचं? गट पाडायचे. सांगा, ह्यातनं सामायिक कोण निघल? एक्स कंसात एक्स वजा, ह्यातनं 6 बाहेर काढले वजा 6, आतमध्ये काय राहिले? 6 बाहेर काढल्यानंतर ना एक्स वजा 12 बरोबर 0. दोघांपैकी एक सामायिक लिहू. एक्स वजा 12, दुसरा एक्स वजा 6. मग ह्यांची किंमत तिकडे घेऊन जाऊ. एक्स बरोबर 12 आणि एक्स बरोबर 6 लिहा. चलो. प्रश्न तिसरा, 3.5 मधला प्रश्न तिसरा, ओ केंद्र वर्तुळात. ओ केंद्र वर्तुळात मला सांगा, दिलेली माहिती काय आहे? ओई लंब आहे. ओई लंब कुठल्या रेषेवरती? एडी वरती लंब आहे. नंतर पुढं AB बरोबर आहे. AB बरोबर किती दिलाय? 12. AB काय आहे? स्पर्शिका. AC AD, AD काढायची आपल्याला. AD काय आहे? छेदिका. मग मला सांगा, या दोन शब्दांना आपल्याला कुठलं प्रमेय वापरता येईल? स्पर्शिका. सांगा, ओ केंद्र वर्तुळात स्पर्शिका. हा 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 स्पर्शिका छेदिका रेषाखंड कुठं? बाहेर का आत?
बाहेर.
बाह्य छेदनाच्या प्रमेयानुसार काय सांगता येईल? सांगा, काय सांगता येईल?
AB
AB वर्ग,
बरोबर DC गुणिले CA.
हा AB वर्ग बरोबर, हा DC कसं रे?
DC गुणिले CA. DC गुणिले
AD
AD
AD गुणिले
AC.
AC. AB ची किंमत किती दिली?
12.
AD ची किंमत काढायची आपल्याला. AC ची किंमत किती दिली? 8. AB ची किंमत 12चा वर्ग किती?
144.
144 बरोबर AD गुणिले 8.
AD.
हे इकडे घेऊन आलो काय होईल? भागाकार. हा 144 भागिले 8 बरोबर AD. किती 8 ते 144? 18 8 ते AD. बघा AD कुठे? AD बरोबर किती आला? 18 आला. मग मला सांगा AD total AD किती आहे? 18. पहिली किंमत निघाली. आता DC, DC ची किंमत कशी काढणार
DC बरोबर
मला सांगा. टोटल AD, AD बरोबर कोणा दोघांची बेरीज आहे रे? DC ची आणि AC ची.
AC.
DC अधिक AC.
AC.
मग मला सांगा AD ची किंमत किती आली? 18. DC ची किंमत काढायची आपल्याला, अधिक AC ची किंमत किती दिली?
12. 8.
8. मग हे सांगा, हे इकडं बेरजेत इकडे गेल्या वजा 18 वजा 8 बरोबर DC 10 बरोबर DC.
वजा. DC. DC.
पुढं DC ची किंमत निघाली. आता राहिली कोण?
D.
D. कुठलं प्रमेय वापरणार आपण? जीवेवर टाकलेला लंब. जीवेला काय करतो? दुभागतो. मग OE इथं लिहा, जीवा व जीवेच्या जीवेवर, लिहितो नाही, जीवे वर टाकलेला लंब जीवेला काय करतो? जीवेला समान दोन भागात दुभागतो, बरोबर का? मग आता मला सांगा काय होईल?
DE
D बरोबर 1/2 गुणिले
बरोबर 1/2 BC.
DC. D बरोबर
DE बरोबर 1/2 गुणिले
1/2 गुणिले DC ची लांबी किती आली?
10 10.
10. मग DE बरोबर किती येईल?
5.
लिहा.
चौथी.